वारकऱ्यांबद्दलची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी यासाठी विविध स्तरांवर वेगवेगळी लोक प्रयत्न करत असतात. अभिनेत्री Arya Ghare ही तिच्या पद्धतीनं हा प्रयत्न करते. नेमकं ते काय करते तिच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगशील, कशा पद्धतीनं तू या ज्या छटा आहेत वेगवेगळ्या वारकऱ्यांच्या त्या पोहोचवण्यासाठी प्रयत्न करते?
मुळात वारी म्हणलं की अतिशय मला आनंद होत असतो, कारण मुळात मी warkari आहे, माळकरी आहे आणि जिथपर्यंत मला वारीत चालता येईल आषाढी एका आषाढी वारीला तिथपर्यंत मी चालत असते. वारी म्हटलं की प्रेमाचं प्रतीक आहे, विठ्ठलापर्यंत पोहोचायचा एक मार्ग आहे आणि मुळात समतेची शिकवण वारी देते आणि हेच युथ पर्यंत किंवा आत्ताच्या जनरेशन जी जेनजी जनरेशन आपण बोलतो त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं मी काम करते. माझ्या सोशल मीडियावर मी फोटोज अपलोड करते आणि त्यांनाही आव्हान करते की तुम्हीही वारीत सहभागी व्हा. आणि आता जर आपण पाहतोय तर बरेच युथ वारीत सहभागी होतात, ते वारीत इन्व्हॉल्व्ह आहेत आणि अतिशय सुंदर एन्जॉय करतात ते.
एकंदरीतच आपण पाहू शकतोय की आर्या अभिनेत्री असूनही वारकऱ्यांबद्दल तिचं प्रेम आहे आणि वारीच्या याच विविध छटा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून ती प्रयत्न करताना दिसत आहे. Kailaspuri, Zee Media, Alandi, Pune.
Zee चोवीस तास.